नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणीबाबत माहिती देण्यासाठी याआधीही आमच्या चॅनलवर आम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट शेअर करायची आहे, त्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे ज्यांना शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करायची आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण की यात तुम्ही जर एकतीस मार्चच्या आधी शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी केली तर त्याचे काय फायदे होतील हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर आज हजारोंच्या संख्येने शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी झालेली आहे, परंतु त्यापैकी यशस्वी शेतकरी उत्पादक कंपन्या किती याविषयी जर प्रश्न विचारला तर आपल्यासमोर काही मोजके उदाहरणं येतात. याला कारण आहे या शेतकरी उत्पादक कंपन्या नोंदणी करताना व्यावसायिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करत नाही. आणि आमचा यासाठीच प्रयत्न असतो, ज्यावेळेस आपण आमच्याकडे शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणीसाठी माहिती घेण्यासाठी किंवा इन्क्वायरी करण्यासाठी फोन करतात त्यावेळी आम्ही आपल्यासोबत या सगळ्या विषयांवर चर्चा करतो. तुम्ही काय व्यवसाय सुरू करणार आहात, त्या व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमच्याकडे व्यावसायिक धोरण कशा पद्धतीने असले पाहिजे, तुम्ही कोणत्याही शासकीय योजनेमध्ये जर त्याची बेनिफिटसाठी, सबसिडीसाठी, अनुदानासाठी अर्ज करणार असाल तर त्यासाठी आपल्याला सुद्धा त्या पात्रता अटी पूर्ण करण्यासाठी काय करावं लागेल, आपला स्वतःचा निधी किती आवश्यक असेल, या सगळ्या गोष्टींची चर्चा करूनच मग आम्ही शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करून देण्यासाठी आपल्याला आवश्यक ते सहकार्य या सगळ्या गोष्टी करतो. आपण जर आमच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करून घेतली तर आमच्याकडून या विषयामध्ये आमचा पूर्वानुभव खूप चांगल्या पद्धतीने असल्यामुळे आम्ही तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट करू शकतो की ज्यामध्ये तुम्ही फक्त शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी नाही तर त्या अनुषंगाने पुढे व्यवसाय सुरू करण्यासाठी, त्याच्या अंतर्गत एखादा उद्योग उभा करण्यासाठी, सबसिडीचं किंवा शासनाच्या वेगवेगळ्या अनुदानाच्या योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी, या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टींसाठी मदत करतो, सपोर्ट करतो. त्याच पद्धतीने तुम्ही जर आमच्याकडून शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करून घेतली, तुमचा जो काही बिझनेस प्लॅन आहे तेच कशा पद्धतीने तयार केला पाहिजे, त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, यासाठी आमची टीम तुम्हाला पूर्ण आणि योग्य पद्धतीने मार्गदर्शन करत असते. याशिवाय शेतकरी उत्पादक कंपनी ही नोंदणी केल्यानंतर बऱ्याचशा शासकीय कंप्लायन्स आपल्याला करावं लागतात, जसं इन्कम टॅक्स कायद्याअंतर्गत झाले, जी एस टी कायद्याअंतर्गत झाले, मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स अंतर्गत आपल्याला कंपनी कायद्याअंतर्गत सुद्धा वर्षभरामध्ये बरेच कंप्लायन्स करावे लागतात. या सगळ्या कंप्लायन्सेसची वेळेवर तुम्हाला माहिती करून देऊन तुमच्याकडून ते सगळे कंप्लायन्स वेळेत पूर्ण होतील यासाठी आम्ही सगळ्या गोष्टी पूर्ण करत असतो, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे दंड, पेनल्टीज या सगळ्या गोष्टी लागू नये.
याशिवाय लेबर लॉ किंवा इतर कायद्याअंतर्गत जसं की पोल्युशन कंट्रोल बोर्ड झालं, फॅक्टरी लायसन्स झालं, तुम्हाला जे उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक सेवा आहेत, सर्व्हिसेस आहेत, या एकाच छताखाली Afacere Solutions Private लिमिटेडच्या माध्यमातून उपलब्ध होतात. यामुळे तुम्हाला तुमच्या कंपनीचं नोंदणी करणं, त्याअंतर्गत उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक सगळ्या बाबी एकाच ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे इतर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला जाण्याची आवश्यकता नाहीये. एकाच ठिकाणी या सगळ्या सर्व्हिसेस उपलब्ध होतात. जर तुम्ही आमच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी केली तर तुम्हाला तुमचा पुढे व्यवसाय सुरू करण्यासाठी, उद्योग सुरू करण्यासाठी आणि विविध शासकीय योजनांचे अनुदान लाभ वगैरे या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला आवश्यक ते सहकार्य आणि सपोर्ट या सगळ्या गोष्टी मिळेल. आमच्या Afacere Solutions Private लिमिटेडच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही तीनशे पन्नासपेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी केलेली आहे. त्यापैकी बहुतेक कंपन्यांचे उद्योग व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. याशिवाय आतापर्यंत आम्ही विविध शासकीय योजनांतर्गत ज्या शेतकरी उत्पादक कंपन्यांना अनुदानासाठी मदत केली तर अशा अनुदानाची रक्कम एकत्रित केल्यास ती साडेतीनशे कोटीपेक्षा जास्त जाते. याशिवाय आम्ही जे आमचे क्लायंट्स आहेत, ज्यांनी आमच्या माध्यमातून या सगळ्या सेवा घेतलेल्या आहेत, त्यांना अडीचशे कोटीपेक्षा जास्त कर्ज मिळवून देण्यासाठी आम्ही मदत केलेली आहे. यासाठी आवश्यक ते कागदपत्र, मार्गदर्शन या सगळ्या सर्व्हिसेस आम्ही एका ठिकाणाहून यांना सगळ्यांना पुरवल्या आहेत. तुम्हाला देखील या सगळ्या सर्व्हिसेस हव्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आमच्याशी संपर्क करून तुम्ही आमच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करून घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितली होती की तुम्ही जर एकतीस मार्चच्या आधी शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी केली तर याचा तुम्हाला काय फायदा होईल? तर याचा फायदा असा होईल की एकतीस मार्चच्या आधी शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी झाली, या सगळ्या प्रोसेस आपण पूर्ण करून घेतल्यात आणि आपलं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट अगदी मार्च महिन्याच्या सुरुवातीला किंवा मार्च महिन्यादरम्यान आलं तर आपण तातडीने बँक अकाउंट ओपन करून बँकेमध्ये जे आपले आर्थिक व्यवहार आहेत, जसं आपण माल खरेदी विक्री किंवा या सगळ्या गोष्टींची पूर्तता केली तर एप्रिल मे महिन्यामध्ये आपण आपल्या कंपनीचं ऑडिट करून घेऊ शकतो. याचा फायदा काय होईल की आपल्या कंपनीचं या एक महिन्याच्या कालावधीमुळे एक वर्षाचं ऑडिट तयार होईल आणि या ऑडिटचा फायदा कुठे होतो, जेव्हा आपण विविध शासकीय योजनांतर्गत किंवा बँकेत कर्ज मागणी करण्यासाठी आपण अर्ज दाखल करतो त्यावेळेस बँक किंवा विविध शासकीय योजनांतर्गत आपल्याकडे आपल्या कंपनीचं किमान एक ऑडिट झालेलं असलं पाहिजे किंवा दोन ऑडिट झालेलं असलं पाहिजे, या पद्धतीने रिक्वायरमेंट असतात. तर या एका महिन्यामध्ये आपल्या कंपनीचं एक वर्षाचं ऑडिट झाल्यामुळे आपल्याला पुढील एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत थांबण्याची गरज नाही आहे. त्यामुळे आपल्याला या विविध शासकीय योजनांतर्गत पात्र होता येतं आणि या सगळ्या गोष्टींचे लवकर लाभ घेता येतात. तर तुम्हाला देखील तातडीने या सगळ्या गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आमची टीम तुम्हाला शेतकरी उत्पादक कंपनीची लगेच नोंदणी करून देण्यासाठी आवश्यक ते सगळे सहकार्य आणि मार्गदर्शन उपलब्ध करून देईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणालाही शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करायची आहे ते एकतीस मार्चच्या आधी शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करून घेतील आणि त्यांना या सगळ्या गोष्टींचा फायदा होऊ शकतो. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.